ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून यशस्वी होण्यासाठी मार्केटची प्राथमिक माहिती घेतल्यानंतर सर्वात पहिली पायरी असती ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, उत्तम कंपनीची निवड करण्यासाठी आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्व बंधू सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे व का आहे असा निष्कर्ष असतो. म्हणजे थोडक्यात काय, तर कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहिल्यास आपल्या बंधू भगिनींना त्या कंपनीत सध्या रक्कम गुंतवावी की न गुंतवावी व का गुंतवावी तर का गुंतवावी व न गुंतवावी तर का गुंतवू नये याचा एक आत्मविश्वास प्राप्त होतो. परंतु मित्रांनो, आपण जे सध्या क्रमशः व्हिडिओ बनवत आहेत ते तुम्ही संपूर्ण पाहणे गरजेचे आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे सहा मुद्दे पाहणे गरजेचे असते. तर त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, अयोग्य की उत्तम आहे हा निष्कर्ष काढता येतो. मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली तसेच नेट प्रॉफिटच्या दृष्टीनं तसेच एकूण मार्केटमध्ये वेटेजच्या दृष्टीनं सर्वात टॉपची असलेली कंपनी म्हणजे रिलायन्स इंडस्ट्रीज. तर मित्रांनो, आज आपण रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहा मुद्दे पाहण्याच्या अगोदर सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा पाहणे गरजेचे असते, तो म्हणजे एकूण मार्केटची स्थिती. मित्रांनो, एकूण मार्केट म्हणजे काय, तर आपल्या शेअर बाजारातील निफ्टी निर्देशांक. मित्रांनो, निफ्टी निर्देशांक म्हणजे काय, तर आपल्या शेअर बाजारातील टॉप फिफ्टी कंपन्या म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंजवरील टॉप फिफ्टी कंपन्यांचा समूह म्हणजे निफ्टी निर्देशांक असतो. तर मित्रांनो, निफ्टी निर्देशांकाची सध्याची स्थिती जर पाहिली तर मित्रांनो, आज दिनांक आहे तेरा जून दोन हजार सव्वीस आणि आज निफ्टी निर्देशांकाच सॉरी निफ्टी निफ्टीचा निर्देशांक आज पंचवीस हजार सातशे बत्तीस ह्या अंकावर बंद झालेला आहे. म्हणजेच काय, तर मित्रांनो, निफ्टी निर्देशांक या निफ्टी निर्देशांकाचा बावनवी खायपासून जर विचार केला तर मित्रांनो, निफ्टी निर्देशांकाचा बावनवी खाय किंमत होत म्हणजे अंक होता सव्वीस हजार तीनशे त्र्याहत्तर आणि आज निफ्टी निर्देशांक पंचवीस हजार सातशे बत्तीस ह्या अंकावर क्लोज झालेला आहे. म्हणजेच काय, तर बावनवी खायपासून निफ्टी निर्देशांक आज सध्या सुमारे दोन पॉईंट त्रेचाळीस टक्के खाली आहे. म्हणजेच यावरून काय कळतंय की सध्या निफ्टी निर्देशांक म्हणजे एकूण मार्केट हे सुमारे दोन सरासरी दोन पॉईंट त्रेचाळीस टक्के एवढे खाली आहे. तर मित्रांनो, आता आपण रिलायन्स कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहणार आहोत व या सहा मुद्द्यांवरून ही कंपनी कशी आहे हे ठरवणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात पहिला मुद्दा पाहणे गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे शे तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे रिलायन्स इंडस्ट्रीज आणि रिलायन्स इंडस्ट्रीज ही कंपनी मित्रांनो ऑइल एक्सप्लोरेशन अँड प्रोडक्शन या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, रिलायन्स कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत O N G C, Oil India, Petronet L N G, Veedol corporation, Deep Industries, Prabha energy, H O E C, Dolphin Offshore, Gujarat Natural, Jindal Drilling. मित्रांनो, रिलायन्स कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. आणि मित्रांनो, एक आव्हान, आपण जे कंपन्यांच्या अभ्यासाचे सहा मुद्दे आत्ता बघतोय तर ते एक स्वतंत्र वही करून त्यात सर्व कंपन्यांचे म्हणजे तुम्हाला हव्या असलेल्या कंपन्यांचे सहा मुद्द्यांची सध्याची करंट स्थिती लिहून ठेवा. ते तुम्हाला अभ्यासासाठी म्हणजे उत्तम शेअर्स निवडण्यासाठी अतिशय मार्गदर्शक ठरतील. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे तेरा जून दोन हजार सव्वीस आणि आज रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर्स चौदाशे बावन्न रुपये ह्या किमतीला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहेत तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय, व तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो, रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय बावन्न वीक लो किंमत जर बघितली तर ती अनुक्रमे आहे सोळाशे अकरा रुपये व अकराशे चौदा रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागे गेल्यास रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर्स अकराशे चौदा रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत अशीच म्हणजे दोन वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास तो अकराशे चौदा चौदा रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागे गेल्यास रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर्स नऊशे पंधरा रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागे गेल्यास दहा वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर्स दोनशे एकोणीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे एकोणीस लाख पासष्ट हजार नऊशे सत्त्याण्णव करोड रुपये. मित्रांनो, आणि ही मार्केट कॅपिटलनुसार आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील एक नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे व तो किती झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली वीस हजार सॉरी ऐंशी हजार सातशे सत्त्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे तेहतीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. दोन हजार तेवीस साली त्र्याहत्तर हजार सहाशे शेहेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार बावीस साली पासष्ट हजार पाचशे पासष्ट करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली त्रेपन्न हजार दोनशे एकवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे.
तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजे थोडक्यात काय तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक सध्या आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीत सुमारे एकोणपन्नास पॉईंट अकरा टक्के म्हणजे जवळजवळ पन्नास टक्क्याच्या आसपास आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीत वीस पॉईंट सहा टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीत सध्या अठरा पॉईंट एकतीस टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली त्रेपन्न हजार दोनशे एकवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली ऐंशी हजार सातशे सत्त्याऐंशी करोड रुपये झालेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर ह्या कंपनीला मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिट होतोय व त्याच्यात भरपूर अशी वाढ आहे. त्यामुळेच रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी अकराशे चौदा रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी नऊशे पंधरा रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी दोनशे एकोणीस रुपयाला मिळत होता, तोच रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर सध्या करंट व्हॅल्यूला चौदाशे बावन्न रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी कमीत कमी अकराशे चौदा रुपये. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात, परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी अकराशे चौदा रुपये, पाच वर्षापूर्वी नऊशे पंधरा रुपये, दहा वर्षापूर्वी दोनशे एकोणीस रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला चौदाशे बावन्न रुपये झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीनं दोनशे एकोणीस रुपयाचे सध्या दहा वर्षात चौदाशे बावन्न रुपये करून दिलेले आहेत. आणि मित्रांनो हो, कोणत्या कंपनीचं शेअर्स खरेदी केल्यानंतर त्याचा फायदा फक्त किमतीतील बदल हाच नसतो, तर डिव्हिडंड, बोनस, राईट हे सुद्धा फायदे असतात. पण आपण जर आत्ता सध्या रिलायन्सच्या बाबतीत डिव्हिडंडचा जर विचार केला, म्हणजेच लाभांशाचा जर विचार केला, तर दोन हजार पंचवीस साली रिलायन्स कंपनीनं वार्षिक म्हणजे पर शेअर पाच रुपये पन्नास पैसे इतका डिव्हिडंड दिलेला आहे. मित्रांनो, तुलनेनं बघितल्यास चौदाशे बावन्न रुपयाच्या शेअर्सला पाच रुपये पन्नास पैसे डिव्हिडंड म्हणजे ही अत्यंत कमी कमी किंमत वाटत आहे. परंतु मित्रांनो, ज्यांनी अत्यंत स्वस्त असताना शेअर्स घेतला आहे त्यांना पाच रुपये पन्नास पैसे हा बोनस किती जास्त प्रमाणात आहे. तसेच मित्रांनो, आपण ह्या म्हणजे रिलायन्स कंपनीचा शेअर्स घेतल्यानंतर आपण त्या कंपनीचा मालक होतो, पण ते कमी हिश्श्याचा असतो. परंतु रिलायन्स कंपनीचे सध्याचे सर्वात मोठे गुंतवणूकदार म्हणजेच मालक जर शेअरहोल्डर बघितले तर ते आहेत मुकेश अंबानी साहेब आणि त्यांच्याकडे रिलायन्स कंपनीचे सुमारे साडेसहाशे कोटी शेअर्स आहेत आणि साडेसहाशे कोटी शेअर्स असल्यामुळे त्यांना पाच रुपये पन्नास पैसे हा एका एका शेअर्सला डिव्हिडंड मिळालेला आहे. म्हणजेच अंबानी साहेबांना यावर्षी डिव्हिडंड किती जास्त प्रमाणात मिळाला आहे बघा. अंबानी साहेबांना यावर्षी रिलायन्स कंपनीतून सुमारे तीन हजार पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा डिव्हिडंड म्हणजे लाभांश मिळालेला आहे. तीन हजार पाचशे पंच्याहत्तर करोड रुपये अंबानी साहेबांना फक्त रिलायन्सच्या डिव्हिडंड म्हणजेच लाभांशामधून मिळालेले आहेत. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो? रिलायन्स कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक सध्या प्रमोटर आहेत, म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. आणि जी कंपनी प्रमोटर होल्डिंगनुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के किंवा त्याच्या आसपास किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये ते सुमारे एकोणपन्नास पन एकोणपन्नास पॉईंट अकरा टक्के म्हणजे जवळजवळ पन्नास टक्क्याच्या आसपास आहे. म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार सुद्धा ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो, ओव्हरऑल जर बघितलं तर निष्कर्ष क्रमांक तीन असा निघतो की रिलायन्स कंपनी ही सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. तसेच प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्क्याहून अधिक आहे, जे पन्नास टक्क्याच्या आसपास आहे. त्यामुळे ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी वार्षिक विश्लेषणानुसार अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी त्याच्यात बावनवी खायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग, एकूण मार्केटमधील मंदी, निगेटिव्ह बातम्या, युद्धाच्या बातम्या, जागतिक मंदी, त्यामुळे एकूणच निर्देशांक खाली आल्यामुळे उत्तम कंपनीचा शेअरसुद्धा खाली येत असतो आणि ती गुंतवणूकदारांसाठी सुवर्णसंधी म्हणजे गुंतवणुकीसाठी सुवर्णसंधी असते. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा जरी ती उत्तम असली कंपनी तरी ती बावन्न वीक हायपासून खाली येईल तशी तशी टप्प्याटप्प्याने त्या कंपनीचे शेअर्समध्ये खरेदी करणे गरजेचे असते. तेव्हा नफ्याचे प्रमाण हे हे बऱ्याच प्रमाणात वाढत असते. तर सध्या रिलायन्सच्या बाबतीत जर बोलायचे झाले तर बावन्न वीक हायपासून हा शेअर सुमारे दहा टक्के खाली आल्यास तुमच्या ऐपतीप्रमाणे त्याच्यात काही रक्कम गुंतवा. जागतिक मंदी जर वाढली तो वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के जर खाली आला, काही काही वेळी म्हणजे कोरोनाच्या काळात तो साठ टक्केसुद्धा खाली आलेला होता. जे उत्तम कंपन्याचे शेअरसुद्धा मंदीच्या काळात खाली येत असतात आणि ती गुंतवणुकीसाठी सुवर्ण संधी असते. त्यानंतर एकूण मार्केट कव्हर झाल्यास सगळ्यात पहिल्यांदा ह्या उत्तम कंपन्यांचे शेअर्स वाढत असतात. तर मित्रांनो, रिलायन्स कंपनी ही सध्या गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे, परंतु टप्प्याटप्प्याने खरेदी करणे गरजेचे आहे. मित्रांनो, रिलायन्स कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपल्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ शेअर करा. तसेच मित्रांनो, कोणतीही अडचण असल्यास कमेंट करा. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहेत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना उत्तम कंपनी निवडण्यासाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय, शेअर म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम याची एक स्वतंत्र प्लेलिस्ट बनवलेली आहे. तर आपल्या चॅनलमध्ये जाऊन प्लेलिस्ट म्हणजे शेअर बाजार अभ्यासक्रम ही प्लेलिस्ट उघडून त्यातील चौदा ते पंधरा व्हिडिओ जे बनवले ते क्रमशः पहा. तुम्हाला रे तुम्हाला कम म्हणजे शेअर्स म्हणजे काय याची माहिती प्राथमिक स्वरूपात उत्तम प्रकारे मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा ही विनंती. भारत माता की जय.